ध्यान त्या ठिकाणी करावं. कसं करावं? भगवंताच्या सगुण विग्रहाचं ध्यान करावं. विटेवरचा पांडुरंग परमात्मा, त्या विटेवरती दोन्ही चरण समचरण दृष्टी विटेवरी साजरी परमात्मा त्या ठिकाणी उभा आहे. देवाच्या पायामध्ये सुंदर तोडर घातलेले आहेत. पिवळा पितांबर परमात्म्याने परिधान केलेला आहे. देवाने कमरेवरती हात ठेवलेले आहेत. एका हातामध्ये कमळ पुष्प घेतलेलं आहे, एका हातामध्ये शंख घेतलेला आहे आणि शंख आणि कमळ धारण करून परमात्मा कमरेवरती उभा आहे. करकटेवरी ठेवून या देवाच्या कमरेला सुंदर कंबरपट्टा आहे. दोन्ही पायाच्या मध्यभागी गाई वासरं गुरं राखण्यासाठी देवानं काठी आणलेली आहे. ती काठी दोन्ही पायाच्या मध्यभागी देवानं धरलेली आहे. गळ्यामध्ये तुळशीचे हार घातलेले आहेत. कंठामध्ये कौस्तुभमणी आहे. कानामध्ये मकराकार कुंडल आहे. कुरळे केस आहे. परमात्म्याने सुंदर आभूषण परिधान केलेले आहेत. भगवंताचं दिव्य भाळ आहे. त्याच्यावरती सुंदर तिलक परमात्म्याचा केशर तिलक शोभत आहे. परमात्म्याची नासाग्री दृष्टी, भगवंताचं सुंदर नाक, नासाग्री दृष्टी आणि त्या भगवंताच्या मुखामध्ये त्या अधर ओष्ठामध्ये एक स्मित हास्य आहे आणि त्या स्मित हास्यामध्ये माणसाने आपलं मन रमवावं आणि देवाच्या त्या गूढ हास्यामध्ये, स्मित हास्यामध्ये अनंत काळ आपलं मन रमवून त्या परमात्म्याशी एक संधान अनुसंधान आपण त्या ठिकाणी साधावं. अशा प्रकारे ध्यानाचा विधी या ठिकाणी सांगितलेला आहे. भगवंताच्या सगुण विग्रहाचं ध्यान पुढे वर्णन केलं. सगुणाचं ध्यान करता करता शेवटी निराकाराचं चिंतन त्या ठिकाणी आपण करावं. राजन, या देहाच्या भरण पोषणासाठी जीवाने जास्त प्रयत्न करता कामा नये. सत्याक्षितो किम कशिपो प्रयासे बाह्य स्व स्वशिष्टो गृहपर्वणी किम. देहासाठी या देहाला फार त्या ठिकाणी सजवत बसू नका, देहाचा जास्त विचार करू नका. आपल्या मूल साध्याचा विचार त्या ठिकाणी आपण केला पाहिजे. राजन, सांडोनिया सर्व लौकिकाची लाज आळवावा यदुराज भक्ती भावे. सर्व लौकिकाची लाज माणसानं सांडली पाहिजे. परमार्थ करत असताना सगळ्यात आडवी जर काय येत असेल तर ती माणसाची लाज आडवी येते महाराज. अनेक माणसांकडून परमार्थ घडल्या जात नाही, त्याला कारण फक्त लाज. सांडोनिया सर्व लौकिकाची लाज. आणि जो लाजतो परमार्थ करत असताना महाराज त्याच्यावरती परमात्मा कृपा करत नाही, भगवंत अनुग्रह करत नाही. जो लाजतो त्याच्यावरती देव कृपा करत नाही, देव त्याला परमार्थातला प्रसाद देत नाही.
काल्याच्या प्रसंगामध्ये गोड वर्णन येतं. एक बार प्यार से और जोर से बोलो, थोडा जोर से, थोडा और जोर से, राधे राधे. त्या काल्याच्या प्रसंगामध्ये असं वर्णन येतं की ते स्वर्गातले देव काला भेटण्यासाठी माशाचं रूप त्यांनी घेतलं म्हणे, बरोबर आहे ना? काल्याची आसे आणि देवजळी झाले मासे, माशाचं रूप त्यांनी घेतलं. पण देवानं तिथं सुद्धा युक्ती लावली का नाही? स्वर्गातले देव काला भेटण्यासाठी मासे झालेले आहेत, त्यांना काला भेटू नये म्हणून देवाने काय सांगितलं, गोपाळांनो अरे आता यमुनेवरती हात धुवायला कोणी जायचं नाही. मग देवा हात धुवायचा कुठे? देवाने सांगितलं आज हात धुवायचाच नाही. मग काय करायचं? म्हणे पुसायचा. म्हणे कुठं? पुसोनिया हासे टिरी सांगा ते हात मागच्या पार्श्वभागाला पुसा. हो, माग हात पुसायला देवाने सांगितले. सगळ्या गोपाळांनी माग आपल्या पार्श्वभागाला सगळ्यांनी हात पुसले, परंतु देवाने त्या गोपाळांना पाण्यामध्ये हात धुवायला जाऊ दिलं नाही. त्या देवांना असं वाटलं हे सगळे गोपाळ हातातलं खरकट हात धुण्यासाठी येतील आणि त्यांचे हात धुतल्याचं खरकट काला तो आपल्याला भेटेल आणि आपल्याला काल्याचा आनंद मिळेल, परमानंद मिळेल. परंतु देवाच्या ते लक्षात आलं, अरे ह्या स्वर्गातल्या देवांना गोपाळ बनून माझ्या पुढं हात पसरायची काय वाटली? लाज वाटली, लाज. आणि ज्यांना माझ्या पुढं हात पसरायची लाज वाटते त्यांना मी प्रसाद मिळू देत नाही. लाजे त्यासी वाटा नाही, जाणे अंतरीचे तेही, आणि दीन होता काही होऊन दी वेगळे. भगवंतानी त्या स्वर्गातल्या देवांना काला नाही मिळू दिला. का? लाजे त्यासी वाटा नाही. या स्वर्गातल्या देवतांना आम्ही देव आहोत आणि सामान्य गवळ्याचे रूप का धारण करावे आणि देवापुढं का हात पसरावा, म्हणून ते मासे झाले. देव म्हणतात तुम्हाला मासे होता येतं तर मग गोपाळ होता येत नाही का? अरे तुम्ही मासे झाले पण गोपाळ नाही झाले, तुम्ही लाजले आणि जो लाजतो त्याला परमार्थात प्रसाद मिळत नाही. म्हणून परमार्थ करत असताना सगळ्यात मोठी जर काय येत असेल आडवी तर ती लाज येते. आणि म्हणून परमार्थ ज्याला करायचा आहे, भगवत प्राप्ती करायची, त्यांनी लाज सोडली पाहिजे महाराज. सांडोनिया सर्व लौकिकाची लाज, आळवावा यदुराज भक्ती भावे. त्या मीराबाईला मीराबाईला महाराज तिच्या बापानं सांगितलं, खबरदार, तू एका राजपूताची मुलगी आहे, एका राजाची मुलगी आहे, अरे तू राजकन्या आहे. भर चौका चौकामध्ये हातामध्ये विणा घेऊन, गळ्यामध्ये विणा टाकून, हातात चिपळ्या टाकून तू त्या ठिकाणी नाचती, हे काय बरं नाही. खबरदार इथून पुढे जर नाचलीस, खबरदार जर त्या देवासाठी तू नाचलीस तर. मात्र ती मीराबाई होती. मीराबाई लाजली नाही, मीराबाई भिली नाही. लाज भय शंका तिनं सगळी सोडली आणि लाज भय शंका सोडून ती एकच म्हणायला लागली, मैं तो नाचूंगी.